दहीहंडी फोडली. विधानसभेची दहीहंडी कोण फोडणार, जगताप की कोतकर? विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरकरांनी अनुभवलाय दहीहंडीचा थरार. डीजेच्या दणदणाटात गाण्यांच्या ठेक्यावर तरुणाई थिरकली. अभिनेत्रीच्या अदांवर नगरकर फिदा. भावी आमदारही नाचले तरुणांच्या डोक्यावर. नगर शहरात दरवर्षीपेक्षा यंदाचा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात आणि दणक्यात साजरा झाला. याला कारणही तसंच होतं. अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपलेली विधानसभेची निवडणूक याचं मुख्य कारण. 2 महिन्यानंतर होऊ घातलेला विधानसभा निवडणुकीची दहीहंडी आपणच फोडणार असल्याचा दावा नगरकरांच्या गोविंदांनी दहीहंडी उत्सवातून शक्ती प्रदर्शन करत ठोकला. त्यास दहीहंडी उत्सवात सहभागी झालेले बाळगोपाळ साक्षी आहेत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. थरांचा थरथराट करत गोविंदांनी दहीहंडी फोडली खरी, पण विधानसभा निवडणुकीची दहीहंडी कोण फोडणार असा रोकडा सवाल आता नगरकर उपस्थित करू लागलेत. पाहुयात विधानसभा निवडणुकीची दहीहंडी कोण फोडणार आणि कोणी कशी फोडणार, कोणी रचलेले थरांचे थर. नमस्कार, मी अमोल गायकवाड. तुम्ही पाहत आहात nagar news 24. आम्ही घेऊन आलो आहोत पॉलिटिकल पंचनामा हे विशेष सदर. या विशेष सदरामध्ये आपलं स्वागत आहे. बोल बजरंग बली की जय, गोविंदा रे गोपाळा असे म्हणत पुणे मुंबईच्या गोविंदांनी नगरच्या दहीहंडी उत्सवामध्ये सहभाग नोंदवला. थरांचा थरथराट करत डीजेच्या तालावर ठेकाही धरला. सिनेतारकांच्या अभिनेत्रींच्या अदांवर बाल गोपाळही जाम फिदा झाले. गोविंदांना प्रोत्साहन देत अभिनेत्रीही ठेका धरत तरुणाईचा जोश वाढवला. हजारो तरुण बेधुंद थिरकली, परंतु थिरकण्यामागे आगामी विधानसभा निवडणुकीचा राजकीय शक्ती प्रदर्शनाचा वास होता हे मात्र लपून राहिलं नाही. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नगरमध्ये अनेक ठिकाणी दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाला भावी आमदारांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सहकार्यही केलं होतं. त्यातूनच दरवर्षीपेक्षा यंदाचा दहीहंडी उत्सव मोठ्या दणक्यात साजरा झाला. नगरमध्ये प्रेरणा प्रतिष्ठान व आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराज चौक माळेवाडा येथे दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीला अभिनेत्री जिनेलिया देशमुख यांचं मुख्य आकर्षण राहिलं. येथे आमदार संग्राम जगताप यांचे भव्य राजकीय शक्ती प्रदर्शन दिसून आलं.
तर गोविंदांचा थरांचा थरथराट पाहावयास मिळाला. दुसरीकडे माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या नियोजनाखाली श्रीयोग प्रतिष्ठान यांनी दहीहंडी उत्सवासाठी अभिनेत्री केतकी माटेगावकर व अभिनेत्री एली अवरामसह सुप्रसिद्ध गायक अवधूत गांधी यांना आमंत्रित करून गोविंदांचा उत्साह वाढवला. तसेच राजकीय शक्ती प्रदर्शन करून ताकद दाखवून दिली आहे. सावेडी उपनगरातील राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं अभिनेत्री ईशा माळवे, रील स्टार प्रतीक्षा बनकर, सिने अभिनेत्री सोनाली सोनावणे, रील स्टार शोनाई इंगळे यांना नगरमध्ये आणत गोविंदांचा उत्साह वाढविला. तसेच तालयोगी वाद्यपथक यांचे स्थिर वंदनही झालं. नगरसेवक अजिंक्य बोरकर यांच्या अजिंक्य युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवास अभिनेत्री केरला स्टोरी फेम अदा शर्मा यांचं प्रमुख उपस्थिती होती. केडगावचे नगरसेवक मनोज कोतकर यांच्या जगदंबा तरुण मंडळ व शिवमुद्रा ग्रुपच्या दहीहंडी उत्सवात अभिनेत्री तेजश्री प्रधान मुख्य आकर्षण ठरली. यासह अनेक दहीहंडी उत्सव मोठ्या थाटात साजरे झालेत. त्यातून होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचे राजकीय शक्ती प्रदर्शन पाहावयास मिळालंय. सर्वच ठिकाणी तरुणाईने डीजेच्या तालावर ठेका धरल्याचं पाहावयास मिळालंय. या उत्सवातील दहीहंडी मुंबई, पुणे, नगरच्या गोविंदांनी फोडली खरी, परंतु शहरातील विधानसभा निवडणुकीची दहीहंडी कोण फोडणार असा सवाल नगरकर करत आहेत. दहीहंडी उत्सवातून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आमदार संग्राम जगताप यांच्यासह माजी महापौर अभिषेक कळमकर, भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, विक्रम राठोड, बाळासाहेब बोराटे, किरण काळे यांनी केलाय. त्यातूनच विधानसभा निवडणुकीची इच्छुक असलेल्या सर्वांनी आपली विधानसभा निवडणुकीची दहीहंडी फोडणार असल्याचा दावा छाती ठोकपणे केलाय. तसेच माजी महापौर संदीप कोतकर यांच्या एंट्रीने अनेकांना हादरा बसलाय. असं असलं तरी अजून 2 महिन्यांचा अवधी विधानसभा निवडणुकीसाठी आहे. सध्या तरी महायुतीतील अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून आमदार संग्राम जगताप यांचं नाव अंतिम मानलं जात आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये नगरची जागा कोणाच्या वाटेला जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. येथील जागेवर शिवसेनेने प्रबळ दावा सांगितलेला आहे. काँग्रेस, शरद पवारांच्या राष्ट्रवादीनेही येथील जागेची मागणी केली आहे, परंतु त्यास यश येईल असं वाटत नाही. येथील लढत आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना अशी होईल असा राजकीय अंदाज बांधला जातोय. आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात शिवसेनेचा कोणता भिडू भिडणार हे पाहण्यास अजून 2 महिने वाट पाहावी लागणार आहे. इतकंच.
शिवसेनेकडून कोणाच्या गळ्यात विधानसभेची माळ पडणार? कोणी लावली थेट मातोश्रीवर फिल्डिंग? कोणी केली आहे तयारी सुरू? शरद पवारांनी काय दिलाय शिवसैनिकांना आदेश? थोरातांनी काय दिल्या तयारीला लागण्याच्या सूचना? याबाबत सविस्तर पाहूयात पुढील भागात. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा nagar news 24. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी nagar news 24 या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.